महाराष्ट्रात विधानसभा निवडणूक होत असल्याने या निवडणुकीच्या अनुषंगाने कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी माणगाव पोलीस यंत्रणा सज्ज झाली आहे. आज माणगाव शहरात रूटमार्च काढण्यात आला. संपूर्ण बाजारपेठ ते बस स्टँड, निजामपूर, इंदापूर तसेच माणगाव पोलीस ठाणे हद्दीत माणगाव पोलिसांनी आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने रूटमार्च काढण्यात आला. यावेळी पोलीस निरीक्षक निवृत्ती बोराडे यांच्या मार्गदर्शनाखाली माणगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज भोसले, नरेंद्र बेलदार यांच्यासह सशस्त्र सीमा बल आसाम आठ अधिकारी, चव्वेचाळीस जवान तसेच दंगल नियंत्रण पथक माणगावचे अठ्ठावीस अंमलदार, माणगाव पोलीस ठाण्याचे चार अधिकारी, पंधरा अंमलदार यांनी रूटमार्चमध्ये सहभाग घेतला. Janoday करिता गौतम जाधव, इंदापूर.